खाण्याच्या बाबतीत त्याला अजिबात कसं सोडत नाही आम्ही,
हा.
जे लागेल ते
तर असा कुठला क्षण आहे जो तुम्हाला आतापर्यंत लक्षात राहिला, म्हणजे तिलाही आवड आहे या बैलाची?
रोज आणून. हा, तिलाही आवड आहे.
लहानपणापासून मला छंद लागला आहे आणि हा छंद आमच्या आजोबा.
तर हा सीझन संपत आलाय, तर याच्यानंतर हा बैल इथेच राहणार आहे का कुठे पळायला जाणार आहे? हॅलो एव्हरीवन, नमस्कार, राधे राधे. तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ एकदम स्पेशल होणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी आमच्या गावातील दोन प्रसिद्ध बैलांची मुलाखत घेणार आहे. तर त्या बैलांची नावं आहेत सोन्या बारा तेरा आणि बिजल्या. त्यांनी खूप शर्यती लढल्यात आतापर्यंत. तर आता मी गावामध्ये आलो आहे आज, तर मी त्यांची आज मुलाखत घेणार आहे. तर चला आपण मुलाखत सुरू करूया. त्या पहिल्या बैलाचं नाव आहे सोन्या बारा तेरा आणि हा इथे आहे सोन्या बारा तेरा बैल. तर त्याची आता मी मुलाखत घेणार आहे आणि मी त्यांना काही प्रश्न विचारणार आहे. तर विशाल पाटील, तुमच्यासाठी माझा महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न, तुम्हाला बैलगाडा शर्यतीची आवड कशी लागली?
आम्हाला लहानपणापासून आवड आहे.
शर्यतीची तुम्हाला लहानपणापासून आवड.
हो,
तर एक गोष्ट सांगा, ह्या बैलाची जात कोणती आहे? बैलाची
ही जाते खिल्लारी.
खिल्लारी बैल. आणि किती वर्षाचा आहे हा बैल?
आता असेल साधारण तीन साडेतीन वर्षाचा.
तीन साडेतीन वर्षाचा बैल. आणि तुम्ही बैल बघता कसला सुंदर आहे. आणि आणि एक गोष्ट की या बैलाने आतापर्यंत किती शर्यती लढल्या?
या सीझनला एकोणीस शर्यती विजय आहेत, एकोणीस शर्यती.
या शर्यती या सीझनला एकोणीस शर्यती. तर ऐका मित्रांनो, एकोणीस शर्यती विजयी आहेत हा बैल. आणि याच्यासोबत अजून एक बैल आहे तो बिजल्या, त्याची पण आपण मुलाखत घेणार आहोत. तो दुसरीकडे बांधलाय, तर सध्यापुरती आपण याचीच व्हिडिओ घेणार आहोत. तर हा बैल कोणत्या खांदी बोलतो?
हा बैल चारी खांदी बोलतो, पब्लिकनी स्पीड जास्त झाला.
तर ऐकतोय विशाल पाटील, तुम्ही यांची काळजी आणि याची देखभाल कशी करता?
याची देखभाल म्हणजे सकाळी रोज त्याला चालवणं, त्यानंतर त्याला खाणं पिणं देण्यानंतर दुपारून त्याला दोन दिवस किंवा आठ दिवसानंतर त्याला पवन देतो किंवा रेसल, परत त्याला दोन ते तीन किलोमीटर आठ दिवसातनं आम्ही पलवतो त्याला, म्हणजे गाडीवरती घेऊन जातो.
हां. तर तुम्ही बोलले की याला तुम्ही खाण्यासाठी देता, तर तुम्ही काय काय याला खाण्यासाठी देता, कशी काळजी घेता तुम्ही याची खाण्याच्या बाबतीत?
सकाळी त्याला उडीद डाल पेंड असते, त्यानंतर नऊ साडेनऊला त्याला हिरवा असतो थोडा थोडासा पेंडा, मग पाणी पाजून दुपारचे मग त्याला रोज आमच्या घरात म्हणजे एक छोटी मुलगी आहे, ती रोज पार्ले बिस्किट दोन टाकते त्याला रोज आणून.
हां हां, म्हणजे तिलाही आवड आहे या बैलाची, ती पण प्रेम करते या बैलावर खूप.
हा, तिलाही आवड आहे, प्रेम करतो.
हां
खाण्याच्या बाबतीत त्याला अजिबात कसं सोडत नाही आम्ही,
हां
जे लागेल ते.
जेवढं त्याला खायला शक्य असतं तेवढं खायला आम्ही देतो कंटिन्यू.
हां, खूप म्हणजे खूप काळजी घेतात, एका एका मुलाप्रमाणे ते या त्या बैलाला जपतायत, सोन्या बैलाला. तर तुम्ही ह्या बैलाची शरीरसृष्टी बघता, किती मस्त बैल दिसतोय. तर तुम्ही याची व्यायामाची, फिटनेसची काळजी कशी घेता?
आम्ही त्याला दोन दिवसाआड त्याला आम्ही चालवायला नेतो किंवा बाईकवरती आम्ही बाईक घेऊन जातो, हा पुढे जातो, येताना बाईकच्या पुढे पळत येतो स्वतःहून.
हां, तुम्ही त्याला का पोहायला नेता का?
हो, पवन नेतो ना, आठ दिवसांना पवन द्यायला लागतं.
पोहण्याला नेता? हां, चांगली गोष्ट. तर तुझी पवनची जागा कुठे आहे? जवळच आहे का लांब आहे?
हा जवळच आमचे एक तलाव आहे, त्यावरती पवन द्यायला जातो.
हां. तर तुम्हाला दोघांना प्रश्न आहे माझा की तुम्हाला या सोना बैलाकडनं अपेक्षा काय आहे पुढे?
बस असंच पळत राहा आणि आमचं नाव कमवत राहा.
एवढीच इच्छा आहे फक्त.
तर मित्रांनो, आपल्याला सोन्या बारा तेरा या बैलाकडून या बैलाची खूप माहिती दिलेली आहे आपल्याला विशाल पाटील आणि मीर पाटील यांनी. तर याच्यासोबत जो बैल पळतो ओव्हरटेक किंग bijlya, आपण त्याची पण मुलाखत घेणार आहोत. आणि ह्या बैलाने जेवढ्या शर्यती जिंकल्यात त्याच्या व्हिडिओ क्लिप मी शेवटला टाकेल, त्या पण तुम्ही नंतर बघा. तर आता जाऊयात ओव्हरटेक किंग बिजल्याकडे, चला.
Bye public.
हा चल चाल, तू चाल.
घरी
तर मित्रांनो, आता आपण आलो आहेत दुसऱ्या बैलाकडे. त्या बैलाचं नाव मी तुम्हाला सांगितलंच मागाशी. तर हा आहे ओव्हरटेक किंग bijlya, जो सोन्यासोबत पळतो आणि त्यांचे मालक पण इथे आहेत. तर त्यांच्याशी आपण थोड्या गप्पा मारूया, थोडी माहिती जाणून घेऊया. आणि हे आहेत त्यांचे मालक संस्कार पाटील. तर संस्कार पाटील, तुम्हाला बैलगाडा शर्यतीचा छंद कसा लागला?
लहानपणापासून मला छंद लागला आहे आणि हा छंद आमच्या आजोबांपर्यंत चालू होता, तो आता आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत.
हा हा. तर या बैलाची जात कोणती आहे?
याची जात गावरान खिल्लार आहे.
गावरान खिल्लार आहे. आणि हा हाच तो बैल आहे ना की तो सोन्यासोबत पळतो?
हा, हाच तो बैल आहे.
म्हणजे ज्या एकोणीस शर्यतीत जिंकलाय तर तो सोन्यासोबतच जिंकलाय का?
हो.
हे आजोबा आले आमच्या मका घेऊन बैलाच्या.
केअर कशी घेता?
हे दाखवा, व्हिडिओ काढ, व्हिडिओ चालू कर.
काळजी कशी घेता?
<laughs>
बोल बोल तू बोल पटकन.
हे आम
ची काळजी कशी घेता?
त्याची काळजी आम्ही सकाळी दररोज त्याला खाना टाकतो, खाना पाणी, आणि दुपारी पेंडा आणि संध्याकाळी मका, परत खाना असे टाकतो त्याला खायला.
म्हणजे ही त्याची रोजची दिनचर्या आहे का?
रोजची दिनचर्या आहे.
तर याची सर्व्हिस रोजची चांगली दिसते, तर तुम्ही यासाठी काय करता?
हे आम्ही दररोज संध्याकाळी त्याची मालिश करतो, दररोज धुताव त्याला गरम पाण्याने.
तर त्याला तुम्ही कुठे फिरायला नेता का कुठे
हो, त्याला रोडला फिरवायला नेतो दररोज किंवा अड्ड्यावरती.
अड्ड्यावरती? की म्हणजे तो रोज किती किलोमीटर चालतो असं काय आहे का त्याचं?
हा, तो दररोज दोन किलोमीटर चालतो.
हां. मग आणि तुम्ही त्याची रेसल विसल काय देता का?
हा, रेस चालू असते त्याची आठवड्यात ना एकदा किंवा शर्तीला.
सोन्यासोबतच? सोन्यासोबतच.
हा.
तर हा bijlya बैल आतापर्यंत सोन्या बैलासोबतच पळाला आहे का किंवा त्याला दुसरी कोणी मागणी आले
नाही नाही, याला एक गागुऱ्याचा बैल आहे माहिब्या नावाचा, त्याला सोबत पण पळतो हा बैल.
त्यासोबतून पळतो का? त्या बैलासोबत हा किती शर्यती पळाला आहे?
सहा शर्ती पळाला.
सहा शर्यती तो याच्यासोबत पळाला आहे.
हा,
आणि सहापैकी किती म्हणजे तुम्ही जिंकल्यात त्याच्यासोबत?
पाच शर्यती जिंकला. हा,
आणि आपल्या सोन्यासोबत किती जिंकल्यात तुम्ही?
सोन्यासोबत तरी अठरा एकोणीस जिंकला.
अठरा एकोणीस जिंकले सोन्यासोबत.
हो हो
म्हणजे सोन्या आणि बिजल्याची जोडी ही एकदम परफेक्ट जोडी आहे आतापर्यंतची.
हो हो.
तर हा सीझन संपत आलाय, तर याच्यानंतर हा बैल इथेच राहणार आहे का कुठे पळायला जाणार आहे दुसरीकडे?
नाही नाही, घाटावरती पहिल्याला जाणार आहे आणि तिकडेच ठेवणार आहोत आम्ही पावसाळी, आणि नंतर सीझन चालू झाल्यावरती परत इकडे आणणार आहोत.
हा.
तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघितलंच असेल मी सोन्या बारा तेरा आणि ओव्हरटेकिंग बिजले दोघांची मुलाखत घेतली आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्या मालकांनी मला माहिती दिलेली आहे. त्यांचे मालक विशाल पाटील, मिहीर पाटील आणि संस्कार पाटील आणि त्यांचा एक ग्रुप पण आहे सोन्या बिजल्या ग्रुप, त्याचं पण त्याची पण मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, तुम्ही नंतर बघाच.
अरे कोण रे याला सोन्या बैलवाला, अरे कोण रे याला यो स्वालीवाला, तू कशात कम नाही र, तो कशात कम नाही र. आमच्या विशाल पाटील दादाच्या या नावात दम हाय र, आमच्या विशाल पाटील दादाच्या या नावात दम हाय र, आमच्या विशाल पाटील दादाच्या या नावात दम हाय र, आमच्या विशाल पाटील दादाच्या या नावात दम हाय र.
जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन बैलगाडा क्षेत्रातील व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर राधे राधे, जय श्रीराम.